मराठा आरक्षणाचं आंदोलन एकीकडे सुरू आहे आणि आता मराठा आरक्षण उपसमितीची बैठक होती आहे. अगदी थोड्याच वेळात या उपसमितीची बैठक होणार आहे. महाधिवक्त्यांसोबत या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याचं देखील कळत आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मराठा आरक्षण उपसमितीची थोड्याच वेळात महत्त्वाची बैठक सुरू होईल. एकीकडे मनोज जरांगे यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषणाला ते बसलेले आहेत. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव हे मुंबईमध्ये आलेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर आता उपसमितीची बैठक महत्त्वाची. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस जोडले गेलेले आहेत. गणेश, आपण बघतोय की मराठा आरक्षण उपसमितीची बैठक होणार आहे. किती वेळात ही बैठक सुरू होईल? या बैठकीत महाधिवक्त्यांसोबत चर्चा होणार असल्याचं देखील कळत होतं. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
स्नेहल, अत्यंत खरं आहे की अत्यंत महत्त्वाची ही बैठक मानली जाते, कारण की ज्या पद्धतीने Manoj Jarange Patil यांची भूमिका आहे की सरसकट ओबीसी मधून जे प्रमाणपत्र आहे ते देण्यात यावे, मग आणि याच कुठेतरी पेच आहे तो सरकारसमोर आहे आणि यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बैठक होते. मराठा उपसमिती असेल, शिंदे समिती असेल, यांच्याबरोबर खरं तर ही जे कोर्टातले आतापर्यंतचे आलेले निकाल आहेत आणि याच कोर्टातल्या निकाला सगळ्या संदर्भामध्ये आता या बैठकीमध्ये आहे ती चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. आणि याच बैठकीनंतर खरं तर पुन्हा एकदा जर सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यायचं झालंच तर कशा पद्धतीने देता येईल आणि जर ते दिले तर ते कोर्टासमोर टिकतील का, या सगळ्या संदर्भामध्ये आहे ती आताच्या बैठकीमध्ये यावर चर्चा होताना पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच ह्या बैठकीकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि याच बैठकीनंतर खरं तर Manoj Jarange Patil यांची जी मागणी आहे ती पूर्ण होईल की नाही हे स्पष्ट होणार आहे, कारण की सरकारच्या वतीने वा सकारात्मक चर्चा जरी करत असले तरी देखील कोर्टामध्ये ज्या पद्धतीने खरं तर हा निकाल लागलेला आहे आणि याच कोर्टाच्या निकालानंतर ओबीसी मधून थेट जर मराठ्यांना आरक्षण आहे ते देता येऊ शकणार नाही अशा पद्धतीचा निकाल या अगोदर दोन्ही कोर्टाकडून आलेला आहे. सर्वोच्च न्यायालय असेल, मुंबई उच्च न्यायालय असेल, या सगळ्यांकडून हा निकाल देण्यात आलेला आहे.
अगदी अगदी गणेश, आणि आता या निकालावर कशा पद्धतीने उपसमिती निर्णय घेते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट्स घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.